राम मंडळी, परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर विषय नवीन, लाडक्या बहिणीची KYC परत चालू झालेली आहे. तर ही KYC कोणाकरता आहे हे समजून घेऊया. ही eKYCची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून eKYC करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आलेले आहे. चुकीचे पर्याय म्हणजे कसे, तर त्यात दोन ऑप्शन येत होते, हो किंवा नाही, ते पर्याय. आता eKYC कशी करायची आणि कोणाची होती, इथे लाभार्थ्यांचं आधार कार्ड टाकायचं आहे आणि नंतर इथे कॅप्चा आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे. जसं आपण मागच्या KYCत पाहिलं होतं सेम तसं त्याच प्रकारे. आणि मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर OTP त्याच लोकांना येणार आहे ज्यांची eKYC चुकीची झालेली आहे, त्याच लोकांना OTP येणार आहे, हे लक्षात घ्या. तर महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता.